नमस्कार रसिक हो, KALAAVAIBHAV YouTube चॅनलचे सर्वेसर्वा, कलावैभवचे आधारस्तंभ श्री अरविंद कुलकर्णी उर्फ आमचे काका यांचं मूळ गाव पिंपरखेड. पिंपरखेडहून पालखी पंढरपूरला पायी जाते, तेव्हा या पालखीचं दर्शन घ्यायला याही वयात काका पिंपरखेडला जातात. तेव्हा त्यांनी काही क्षणचित्र टिपली आहेत आणि ती आम्हाला शेअर करताना त्यांना कोण आनंद झाला होता. चला तर मग आपणही थोडंसं त्यांच्या आनंदात सहभागी होऊया.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.